भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे बेचाळीस. मुंगी पैठणला राहणारी विठाबाई नावाची वारकरी स्त्री स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आली होती. तेव्हा महाराज राजवाड्यात मुक्कामाला होते. स्त्री असल्यामुळे तिला रोज राजवाड्यात स्वामींच्या दर्शनाला जायला मिळायचे. परंतु गणपतराव जोशी, बाळाप्पा, चोळाप्पा यांच्यासारख्या अनेक पुरुष भक्तांना मात्र स्वामींचे नित्यदर्शन घडत नसे. कारण स्वामी राजवाड्यात असताना स्वामी दर्शनासाठी स्त्रियांनाच प्रवेश मिळायचा. आषाढी एकादशी चार दिवसावर आली होती. विठाबाईला पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जायची ओढ लागली होती. ती गणपतराव आणि बाळाप्पा यांना सांगू लागली की दोन दिवस विठुरायाच्या दर्शनाला जाऊन येते. तेव्हा बाळाप्पांनी विचार केला की नाहीतरी स्वामींचे दर्शन होतच नाही, तर विठाबाईबरोबर पंढरपूरला जाऊन यायला काय हरकत आहे. बाळाप्पा विठाबाईला म्हणाला, विठाबाई, मी, गणपतराव, चोळाप्पा असे तिघे तुझ्याबरोबर येतो. उद्या सकाळी निघू. सकाळी विठाबाई स्वामींच्या दर्शनाला गेली आणि तिने स्वामींना नमस्कार केला. स्वामी अंतर्ज्ञानी होते. त्यांना विठाबाई पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला निघाली आहे आणि सोबत आपले भक्तसुद्धा आहेत हे कळले. स्वामी विठाबाईला म्हणाले, विठे, विठ्ठलाला मिठी मारायला निघालीस की काय? आपण काही सांगायच्या अगोदरच महाराजांना कसे कळले याचे विठाबाईला आश्चर्य वाटले. प्रत्यक्ष शतावतारी स्वामी समर्थ अक्कलकोटात प्रकट झालेले आहेत, तर मग पंढरपूरला जाऊन विठ्ठलाच्या पाषाणमूर्तीचे दर्शन कशाला घ्यायचे? हा विचार विठाबाईच्या मनात आला आणि विठाबाईच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. आपण एकटेच जात नाही तर बरोबर स्वामींचे सेवेकरीसुद्धा येणार, हे योग्य नाही हे तिच्या लक्षात आले. विठाबाई स्वामींच्या चरणांशी अक्षरशः कोसळली. आपल्या पश्चातापदग्ध अश्रूंनी तिने स्वामींचे चरण धुतले. म्हणाले, स्वामी, आपण चालते बोलते प्रत्यक्ष परमेश्वर, मला नित्य दर्शन देता, तुम्हीच तर श्री विठ्ठल आहात. मी आता कशाला पंढरपूरला जाऊ? आणि तिने मान वर केली. तेव्हा स्वामींनी विठाबाईला विठ्ठल रूपात दर्शन दिले. विठाबाई भारावून गेली. तिला एवढा आनंद झाला की ती स्वामींना म्हणाली, मी आता हे चरण सोडून कुठेही जाणार नाही. असा श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.